नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शक होण्याकरता नागपूर विभागाने विभागामध्ये घेतली गेलेली ई पंचनामा प्रणालीची चाचणी यशस्वी झाल्याने ही प्रणाली आता संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आज तागायत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाचं अनुदान देण्यात आलेलं आहे. एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत एकोणसाठ लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे चार कोटी सहासष्ट लाख रुपयाची रक्कम आजपर्यंत अदा करण्यात आलेली आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकरी कुटुंबांना बावन्न कोटी ब्याऐंशी लाखांचे लाख रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आलेले आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा करण्यात आलेली आहे. उर्वरित रकमेचे वाटप देखील त्वरित त्या ठिकाणी देण्यात येईल. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात विदर्भ आणि मराठवाड्यातील सोळा जिल्ह्यांच्यासाठी पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपयांच्या विविध योजना यशस्वीपणे पूर्ण करण्यात आल्या आहेत. या प्रकल्पाचा सहा हजार कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत एक हजार पाचशे एकसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये किमतीच्या सातशे सदुसष्ट उपप्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. त्याचा लाभ सुमारे नऊ लाख शेतकऱ्यांना होणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त शेतकऱ्यां जिल्ह्यातील केशरी शिधा पत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी दरमहा रोख रक्कम अदा करण्यात येते. मे दोन हजार चोवीस पर्यंत या पद्धतीने अकरा लाख पंच्याऐंशी हजार लाभार्थींना एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपये अदा करण्यात आले आहेत. राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेतकऱ्यांना ट्रॅक्टर आणि पॉवर टिलर आदी यांत्रिकी शेती उपकरणांच्यासाठी खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं अनुदान देण्यात आलेलं आहे. शेतमालाच्या स्थानिक पातळीवर साठवणुकीसाठी गाव तेथे गोदाम ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेत पहिल्या टप्प्यात शंभर नवीन गोदामांचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामांची दुरुस्ती केली जाणार आहे. कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेलबियांच्या उत्पादकतेमध्ये वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. आधारभूत किमतीनुसार खरीप व रब्बी हंगामातील कडधान्य व तेलबियांच्या नाफेड मार्फत खरेदीसाठी शंभर कोटी रुपयांचा फिरता निधी स्थापन करण्यात येईल. कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागलं. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम तेवीस चोवीस मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टर प्रमाणे हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अर्थ सहाय्य देण्याची घोषणा मी करीत आहे. अध्यक्ष महोदय, ही घोषणा खरं तर निर्णय कॅबिनेटनी मागच घेतला होता, पण तीनच दिवसात आचारसंहिता लागली, त्यामुळं नंतर आम्हाला त्याचे जे काही वितरण करायचं होतं ते करता आलेलं नव्हतं. आता आम्ही पुन्हा हे आचारसंहिता संपल्यावर हे पाच हजार रुपयाचं अर्थसहाय्य देणं हे कापूस सोयाबीन शेतकऱ्यांच्या करता तो निर्णय शेत सरकारने घेतलेला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षात तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आठशे एकावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये अनुदान देण्यात आलं आहे. कांदा आणि कापसाच्या हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपयाचा फिरता निधी निर्माण करण्यात येत आहे. खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सहा लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपये प्रोत्साहन रक्कम प्रदान करण्यात आली आहे. शासकीय नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प सुरू करणार आहे. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नव उद्योजक निर्माण करणे, रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मध्ये आर्थिक उन्नती साधणे, पशूंची उत्पादकता वाढवणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार गायींचे दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आले आहे. राहिलेले अनुदान देखील त्वरित वितरित करण्यात येईल. तसेच गायीचे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना दोन हजार एक जुलै दोन हजार चोवीस पासून पुढे चालू ठेवण्यात येईल, असेही मी जाहीर करत आहे.